shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्त्या गणेशांची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असते, पण ज्यावेळेस संकष्टी चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते त्यावेळेस अंगारक योग तयार होतो आणि या चतुर्थीला मग अंगारक संकष्टी चतुर्थी किंवा अंगारकी संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखतात. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतींची पूजा करतो, श्री गणेश त्यांची संकट दूर करतात, त्यांच्या जीवनामध्ये मंगल गोष्टी आणतात आणि कार्यामध्ये यश मिळवून देतात. गणपतींना विघ्नहर्ता म्हटले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाहीत असे मानले जाते. आणि म्हणूनच अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही विशेष उपाय केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी 11 तांदळाचे दाणे गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. तर हे दाणे कशा प्रकारे अर्पण करायचे आहेत, कुठे अर्पण करायचे आहेत, कोणता मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये सुख आणि दुःख येत असतात. म्हणूनच शास्त्रामध्ये सुख वृद्धी आणि समस्या निराकरणाचे उपाय सांगितले आहेत. यामध्ये व्रत आणि उपवासाचे अत्याधिक महत्त्व सांगण्यात आलेले आहेत. कृष्ण पक्षातील तिथी मंगळवारी आली तर अंगारकी चतुर्थी असते. या दिवशीपासून तुम्ही संकष्टी या व्रताला सुरुवात देखील करू शकता. या दिवशी श्री गणेशांचे पूजन करण्याचे विधान आहे. धर्मग्रंथानुसार हे अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने श्री गणेश आपल्या भक्तांवर प्रसन्न होऊन त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. शास्त्रानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण तसेच शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीचा स्वामी गणेश आहे. बुद्धिदेवता गणेश रिद्धी सिद्धी प्रदान करतो आणि भक्तांवर येणारी सर्व संकट विघ्न दूर करून आयुष्यामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे या उपायांमुळे नष्ट होऊ शकतो. जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणींचा समस्यांचा तुम्हाला सामना करावा लागत असेल, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या असतील, मुलांविषयीच्या काही समस्या असतील, नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या असतील, तर या उपायामुळे तुमच्या त्या समस्येमधून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडेल, बाप्पांचे आशीर्वाद लाभतील आणि तुमची कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती पूर्ण होऊ शकते. एवढा हा प्रभावी उपाय आहे.
25 जून रोजी आलेल्या अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी पहाटे लवकर उठायचं, आपल्या घरातली नित्यकर्म आटोपून आपल्याला आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर देवपूजा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये बाप्पांची मूर्ती ही असतेच. मूर्तीवरती संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अभिषेक करण्याला विशेष महत्त्व आहे. अभिषेक तुम्ही पंचामृताने करू शकता, ज्यामध्ये दूध, दही, तूप, मध आणि साखर या 5 गोष्टी एकत्र करून हा अभिषेक करू शकता किंवा तुम्ही संकष्टीच्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाने गणपती बाप्पांवरती अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. याशिवाय तुम्ही अथर्वशीर्षाचं पठण करत देखील अभिषेक करू शकता. त्यानंतर बाप्पांची मूर्ती तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. एका छोट्याशा चौरंगावरती अक्षदा ठेवून त्यावरती बाप्पांच्या मूर्तीची तुम्हाला स्थापना करायची आहे. त्यानंतर बाप्पांच्या मूर्तीची तुम्हाला पंचोपचार पूजन करायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला बाप्पांना गंध, ओलं कुंकू, अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल आणि 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे, बाप्पांची आरती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला मोदक किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा आहे. असं केल्याने व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. आता त्यानंतर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे त्यासाठी आपल्याला 11 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. तांदूळ हे तुटलेले फुटलेले नसावेत, अखंड असे 11 तांदळाचे दाणे आपल्याला घ्यायचे आहे. बघा, तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक मानले जातात. आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी यावी, बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही सुरळीत असावं, यासाठी आपल्याला या उपायासाठी तांदळाचा वापर करायचा आहे. आता 11 तांदळाचे दाणे घेतल्यानंतर तुम्हाला यासोबतच एक लाल रंगाचं फूल घ्यायचं आहे आणि हा जो उपाय आहे तो तुम्हाला घरी नाही तर जवळच असलेल्या बाप्पांच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. आपल्या घराच्या आसपास एखादं तरी गणपती बाप्पांचं मंदिर हे असतंच आणि तिथे जाऊनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, घरामध्ये एवढं पावित्र्य नसतं, पण घराच्या आसपास जेही मंदिर असतं तिथे सतत मंत्रजप होत असतात, आरती होत असते, त्यामुळे तिथलं वातावरण हे पवित्र मंगलमय असतं. त्यामुळे तिथे जाऊन जर आपण हा उपाय केला तर तो अत्यंत प्रभावी आणि शीघ्र फलदायी ठरू शकतो. या दोनच वस्तू घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि यासोबतच तुम्ही बाप्पांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी बुंदीचे लाडू किंवा मोदकाचा नैवेद्य सोबत नेऊ शकता. मंदिरात गेल्यानंतर बाप्पांचं दर्शन तुम्हाला घ्यायचं आहे, तुमची इच्छा मनोमन व्यक्त करायची आहे आणि मंदिरातच बसून तुम्हाला एक सेवा करायची आहे. तर या सेवेसाठी आपण जे 11 तांदळाचे दाणे घेतलेले आहेत ते आपल्याला उजव्या हातामध्ये पकडायचे आहेत आणि लाल रंगाचं जे जास्वंदाचं फूल घेतलेलं आहे ते तुम्हाला खाली ठेवायचे, म्हणजे खाली जमिनीवरती नाही तर एखादी छोटीशी प्लेट तुम्हाला सोबत न्यायची, त्यावरती हे जास्वंदाचं फूल सगळ्यात आधी तुम्हाला ठेवायचं आहे.
आणि हे 11 तांदळाचे दाणे जे आहेत ते अभिमंत्रित करायचे आहेत. तो मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. इदम अक्षतम ओम गम गणपते नमः या मंत्राचं पठण करत तो एक एक तांदळाचा दाणा जो आहे तो जास्वंदाच्या फुलावरती ठेवायचा. असं करत करत 11ही तांदळाचे दाणे तुम्हाला अभिमंत्रित करायचे आहेत. एक एक करत तांदळाच्या दाण्याला मंत्र पठण करत अभिमंत्रित करून जास्वंदाच्या फुलावरती ठेवायचं आहे. सगळे दाणे अभिमंत्रित झाल्यानंतर ते जास्वंदाचं फूल तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आणि यासोबतच 11 तांदळाचे दाणे तुमच्या इच्छा मनोकामना बोलत बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. तुमची कुठलीही इच्छा असेल तर ती या उपायामुळे पूर्ण होऊ शकते असा अनेकांना अनुभव आलेला आहे. एवढा हा प्रभावी उपाय आहे. बघा, इच्छा ही कुठलीही असू शकते, जसं की तुमचं घराचं स्वप्न पूर्ण होत नाहीये तर पहा या अंगारक संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही संकष्टीच्या व्रताला सुरुवात करा आणि हा उपाय जो आहे तो सलग तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला करून बघा, जोपर्यंत तुमच्या घराचं स्वप्न पूर्ण होत नाही. आता घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पैसा हा हवाच, त्यासाठी आपण कष्ट देखील घेत असतो, मेहनत करत असतो, पण बऱ्याचदा आपल्याकडे पैसे असूनही आपल्या घराचं स्वप्न पूर्ण होत नाही, कारण तसे योग जुळून येत नाहीत. आणि बऱ्याचदा काही गोष्टींसाठी आपल्या इष्टदेवतांचे आशीर्वाद पाठीशी असावे लागतात, नशिबाची साथ लागते, तेव्हाच आपल्या काही इच्छा मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होत असतात. यासोबतच जर तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नसतील त्यासाठी म्हणा, किंवा तुमच्या मुलांच्या अभ्यासाविषयक समस्या असतील, नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या असतील, खूप दिवसापासून मुलं एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी तयारी करत असतील तर त्यांच्या त्या परीक्षेमध्ये त्यांना यश मिळावं यासाठी अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय तुम्ही करून बघू शकता. यामुळे मुलांना निश्चितपणे यश मिळेल, कारण मुलंही कष्ट घेत असतात, मेहनत घेत असतात आणि बाप्पा हे विद्येचे दैवत आहे. त्यामुळे बाप्पांचे आशीर्वाद जर आपल्या मुलांना लाभले तर त्यांना नशिबाची साथ मिळेल आणि बाप्पांचे आशीर्वाद लाभल्यामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळायला लागेल. ज्यांना महिन्याला येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचं व्रत करून बाप्पाची सेवा उपासना करणं शक्य होत नाही त्यांनी मंगळवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पांची सेवा उपासना करून 12ही महिन्याच्या संकष्टी चतुर्थीच्या व्रताची संपूर्ण फलश्रुती तुम्हाला मिळवता येऊ शकते आणि तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तताही या उपायांमुळे होऊ शकते. म्हणूनच 25 जून रोजी आलेल्या अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. निश्चितच तुम्हाला या उपायामुळे लाभ होईल आणि तुम्हाला अनुभूती देखील येईल. तर चला, झालेली सेवा मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.